ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगाच्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपले हे चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम हा व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तर आपल्याला पाहता येईल. आणि जर आपल्याला इथं दिलेली माहिती जर आवडत असेल, मी सांगतोय ते उपाय जर पटत असतील तर इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवता येतील आणि त्याचा भाग म्हणजे पुण्यभाग आपल्यालाही प्राप्त होईल. तर आपण होळीनिमित्त रेमेडीज आज यावेळी सुचवणार आहोत, उपाय सुचवणार आहोत. आता जी म्हणजे 24 तारखेला रात्री जी होळी दहन करतात त्यावेळी करायचे उपाय आहेत ते सुद्धा आपण केले तर चालेल, किंवा करमळीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी जे धुलीवंदन असतं त्या दिवशी करायचे उपाय सुद्धा मी त्याचबरोबर सुचवेन, तर नक्की पहा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला, जे आहे 25 मार्च ते 31 मार्च पर्यंतचे. पाहूया तर साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, या सप्ताहात आपण करत असलेल्या कामात आपल्याला चढ उतार पाहायला मिळेल. म्हणजे एखादं काम करतात, मध्येच त्याला गती मिळते किंवा मध्येच ते स्टॉप होत आहे, म्हणजे पुढे गतीच मिळत नाही किंवा थांबलंय काम किंवा त्याची जर चालनाच मिळत नाही, अशा सुद्धा काही गोष्टी घडत राहतील, आपल्याला पाहायला मिळेल त्या कामामध्ये तसं होताना. परंतु आपण कुठल्याही नैराश्य त्या बाबतीत बाळगायचं नाहीये, सतत प्रयत्नपूर्वक हे काम करत राहायचं आहे आणि प्रयत्नपूर्वक करणे हे त्यासाठी ठरणार आहे, कारण आपल्याला त्या कामाचे यश नक्की प्राप्त होणार. जरी चढ उतार झाला तरी त्याचे यश आपल्याला नक्की प्राप्त होईल. कुटुंबाची जी स्थिती आहे ती कलहाची ठरणार आहे, कारण काय होणार आहे, जोडीदारासाठी आपल्याला धन खर्च करावा लागेल, परंतु किती त्या जोडीदारासाठी आपण चांगलं केलं तरी सुद्धा ते जोडीदार समाधानी होतीलच असं नाहीये. तर आपल्याला त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं, तर समाधान प्राप्त करून देणं आपल्या हाताबाहेर जाऊ शकतं. आता फिरताना कुठे बाहेर आपण फिरायला जात असाल तर त्या ठिकाणी खाण्यापिण्याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण अवेळी चुकीचे आहार घेतल्यामुळे किंवा उघड्यावरचे पदार्थ खाल्ल्यामुळे कदाचित आपल्याला या सप्ताहामध्ये पोटाचे आजार उद्भवू शकतात, त्यामुळे आपल्याला हानी होऊ शकते. तर आरोग्याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची, पथ्य पाणी पाळायचं आहे. जर काही त्रास होत असेल शारीरिक जास्त तर डॉक्टरकडे नक्की दाखवा, अंगावरती कुठल्याही गोष्टी काढून घेऊ नका. या सप्ताहात हा सप्ताह आणि चांगला जाण्यासाठी किंवा कुटुंब कलह जो आहे जो निर्माण झाला तो दूर होण्यासाठी होळी दहनाच्या दिवशी म्हणजे रविवारीच, आजच्या दिवशी जर आपण हे पाहत असाल, शक्यतो आम्ही आदल्या दिवशी अपलोड करण्याचा प्रयत्न करू, तर आजच्या दिवशीच आपण म्हणजे होळीच्या 24 तारखेच्या दिवशी दहनाच्या दिवशी एक नारळ आणि 11 लवंग आपल्या शरीरावरनं उतरून घ्यायचे आहेत, म्हणजे ओवाळणी म्हणतात ना, ती ओवाळणी करून घ्यायची आणि ते होली दहनामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. इतकं लक्षात ठेवा की 11 लवंग आणि एक नारळ. हा नारळ असोला मिळाला तर अतिउत्तम, जर सोलेला असेल तरी चालेल, पण असोला असेल म्हणजे अख्खा असेल तर अतिउत्तम. हे करा, आपल्या अंगावरनं ओवाळायचं आहे, 5 वेळा ओवाळायचं आहे.
11 लवंग आणि नारळ आणि होळी दहनामध्ये ते घालायचे केले असता आपल्याला नक्कीच ग्रह कलह जे किंवा आपल्यावरती इतर कुठली दुष्ट शक्ती किंवा इतर काही शक्तीचा नैराश्याचा प्रभाव वाढला असेल तो सुद्धा कमी होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 28, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि शुभ रंग असणाऱ्या क्रीम या रंगाचा आपण वापर करून घेऊ शकता. वृषभ राशी, या सप्ताहात आर्थिक बाबतीत आपल्याला थोडासा असमाधानकारक वाटू शकतो किंवा असमाधानकारक हा सप्ताह आपला जाऊ शकतो. इतरांचे देणे किंवा कर्ज फेडणे अशा प्रकरणातून थोडासा आपल्याला मानसिक त्रास संभवत आहे, संभवतो. त्याकरिता खर्चाचे नियोजन करून देणे कसे फेडता येईल, म्हणजे कसं लोकांचं ऋण फेडता येईल याकडे लक्ष द्या. जास्ती खर्च करून घेऊन आणि ऋण वाढवून घेण्यात जाऊ नका किंवा खर्चामुळे कर्ज वाढवायला जाऊ नका. होईल तितकं कर्ज फेडता येईल याचा आपण विशेष प्रयत्न करावा लागेल या सप्ताहामध्ये. या सप्ताहात प्रिय व्यक्तीचा सहवास लाभेल, त्यांच्यासोबत वेळ घालवता येईल, त्यामुळे आपल्याला थोडंसं मानसिक दडपण कमी झालेलं होईल किंवा मानसिक दडपण कमी होईल. जे आर्थिक दृष्टीतून आपल्याला जे जास्त टेन्शन झालेलं आहे त्या प्रिय व्यक्तीच्या भेटीमुळे, त्यांच्यासोबत वेळ घालवल्यामुळे थोडंसं मानसिक दडपण कमी होईल. आर्थिक वृद्धीसाठी नवीन नवीन प्रयत्न करणे आपल्याला फायदेशीर ठरतील आणि ह्या प्रयत्नातून आपल्याला नक्की लाभ सुद्धा होईल. परंतु आपण आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी जास्त प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. आता आपल्याला उपाय करायचा आहे या सप्ताहामध्ये होली दहनाच्या दिवशी 5 लवंग, 1 नारळ आणि त्याचबरोबर कापराचे म्हणजे भीमसेन कापूर असतो तो कापूर हे आपल्या अंगावरनं ओवाळून 5 वेळा त्या होली दहनामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर त्या होळीची जी राख आहे ती आपल्या घरी घेऊन यायची आणि पुढे काही दिवस ती आपल्याला सतत लावायची, म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीपर्यंत आपल्याला ही राख कपाळाला लावून घ्यायची, जेणेकरून या सप्ताहातील काही गुणदोष असतील ते दोष असतील ते निवारण होईल किंवा इतर काही गोष्टी असेल त्याचं सुद्धा निवारण होऊन घेऊन गृह कलह कमी होईल आणि त्याचबरोबर आपल्याला जी आर्थिक स्थिती बिघडलेली आहे ती सुद्धा सुधारण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करत आहात त्यात आपल्याला यश नक्की मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 27 आणि 28, शुभ अंक असणार आहे 1 आणि रंग असणार आहे शेंदुरी, भगवा रंग, याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, या सप्ताहात कामावरील वरिष्ठ किंवा कुटुंबातील ज्येष्ठ आपल्या सल्ल्याचा मान राखतील, त्यामुळे आपल्याला आपल्या विचारानुसार काही बदल जर करायचे असतील तर अशा संधीचा आपण ह्याच वेळी लाभ करून घ्या. म्हणजे काय सांगायचं मला, आता आपण जे काही सल्ला देणारच आहात कुटुंबामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, त्या ठिकाणी तो आपला सल्ला मानला जाणार आहे, ऐकला जाणार आहे आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यासाठी असाच सल्ला द्या जेणेकरून आपल्यालाही नुकसान होणार नाही किंवा इतर लोकांपासून जे आपल्याला त्रास होतोय अशा लोकांपासून त्रास होणार नाही किंवा इतर लोकांचे सुद्धा हित होईल. म्हणजे ऑलराऊंड सगळ्याच पद्धतीने आपण तो विचार करून, चांगला विचार करून, कारण ही संधी पुन्हा पुन्हा आपल्याला मिळणार नाहीये, तर ह्या संधीचा योग्य फायदा करून घ्या. याच्यासाठी मी सांगतोय की असा काहीतरी सल्ला किंवा काही गोष्टी सांगायची असेल किंवा आपलं मत विचारलं जाईल तर ते मत अशा प्रकारे प्रकट करा की ते आपल्या हिताचे ठरेल. तर वरिष्ठ कुटुंबातील ज्येष्ठ आपल्या त्या सल्ल्याचा मान्यता देतील. मन मोकळेपणाने आपले मत मांडा, बिंदास बोला. मन मोकळेपणाने आपले मत मांडा, बिंदास बोला, परंतु कुठल्याही बाबतीत अधिक भावनिक न होता आपल्याला निर्णय घ्यावे लागतील. अडचणीत आपल्या जोडीदाराचे व वडीलधाऱ्या व्यक्तींचे आपल्याला उत्तम पाठबळ या संकटाच्या काळात लाभणार आहेत आणि या संकटाच्या काळी आपल्या पाठी बऱ्याच लोकांचा सुद्धा आशीर्वाद असणार आहे. काळजी करू नका, परंतु आलेल्या संकटाला निर्भीडपणे पुढे जाण्याचा आपण प्रयत्न मात्र करा, नैराश्य बाळगू नका. या होळी दहनाच्या दिवशी जर आपल्याला जमत असेल तर होळी दहनाच्या दिवशी एक नारळ, 5 लवंग आणि 3 वेलची, 3 वेलची, 5 लवंग आणि एक कसोल नारळ आपल्या अंगावरून उतरवावा. 5 वेळा उतरवून घ्या आणि त्या होली दहनामध्ये तो घाला आणि त्याच वेळी होली दहनाची जी राख आहे ती मस्तकी लावून घ्या, धारण करून घ्या आणि त्या देवीकडे प्रार्थना करा होलिका दहनाकडे की बाबा आपले जे काही संकट आहेत, जे आपल्यावरती काही प्रत्येक वेळी काही अपवाद येत आहेत सध्या, तर ते सगळे दूर व्हावे आणि आपल्याला मनशांती प्राप्त व्हावी असं होली दहनाकडे प्रार्थना करून घ्या. ह्या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 28 आणि 30, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणारा निळा, याचा आपण लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात नोकरीच्या ठिकाणी काही गुप्त शत्रूंचा आपल्याला त्रास वाढू शकतो. वरिष्ठांकडून आपल्याला थोडासा रोष सुद्धा सहन करावा लागू शकतो. या सप्ताहात आपल्या विरोधात काही घटना घडून शकतात किंवा विरोधक काही घटना घडवतील, त्याचा आपल्याला थोडासा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. परंतु भावनिक न होता त्याच्यावर आपण मात करा. आपली मते आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मांडा. कालांतराने काय होईल, आपण आपल्याला न्याय निवाडा मिळेल, आपल्याला न्याय नक्की मिळेल. परंतु आता घडत असलेल्या गोष्टीवरती जास्त आक्रमक होऊन जर आपण काही करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जास्तीत जास्त त्रास आपल्यालाच होईल, समोरच्याचा काही बिघडणार नाही. या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्या. सध्याचा काळ प्रतिकूल आहे. प्रतिकूल असल्यामुळे नवीन काही करायला जाऊ नका. आहे त्यातच सुधारणा करून कशा गोष्टी घडवता येतील आणि त्याच्यातून कसं समाधान प्राप्त करून घेता येईल याकडे आपला कल असून द्या, याचकडे आपण लक्ष द्या. अन्यथा अति काहीतरी वेगळं करायला जाल आणि त्याच्यात अनुकूल काळ नसल्या कारण त्याच्यात आपल्याला मनाप्रमाणे यश मिळणार नाही किंवा प्रगती होणार नाही, त्याचा आपल्याला मानसिक त्रास होऊन नैराश्य येऊ शकते. त्याकरता ह्या सांगितलेल्या गोष्टी सध्या आपण पाळा. आता होली दहनाच्या दिवशी आपल्याला जर एखादा दृष्टीदोष किंवा इतर काही दोष आपल्याला निगेटिव्ह एनर्जी वाटते की बाबा आपल्याला कोणी काहीतरी काही आपल्यावरती प्रयोग केला आहे का किंवा आपल्याला काही त्रास होतोय का इतरांमुळे, इतरांच्या वागण्यामुळे, तर याच्यासाठी आपल्याला खास उपाय करायचा आहे. तर या होली दहनाच्या दिवशी 3 नारळ, 5 लवंग आणि 5 वेलची आणि भीमसेर कापूर असा आपल्या अंगावरनं उतरून घ्यायचा आहे. हा 11 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आपल्याकडनं. आपण स्वतः नाही ओवाळायचा आहे, इतर कोणाला तरी तो ओवाळायला सांगायचा आहे. आणि तो ओवाळून झाल्यानंतर त्यांना ते टाकायला सांगायचं होळी दहनामध्ये. आणि त्याच्यानंतर तिथे जी विभूती येणार आहे, जे काय राख असेल ती आपण घेऊन यायची आहे, ती पाडव्यापर्यंत म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत आपण त्याचा वापर करायचा, त्यानंतर ती संपवायची आहे. असं केले असता जी काही निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव आपल्या शरीरावर झाला असेल किंवा सतत आपल्याला काही ना काहीतरी आजार असल्यासारखं वाटतंय किंवा अशक्त असल्यासारखं वाटतंय, तर हा दोष आहे तो थोडासा कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 30, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. सिंहराशी, या सप्ताहात आर्थिक दर्जा उत्तम असेल, परंतु कुठलेही निर्णय घेताना इतरांचा फक्त सल्ला ऐका, परंतु जे काही गोष्टी करायची असेल ते आपण सर्वस्वी निर्णय घेऊनच आपणच घ्यायचे आणि हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आपले मत मांडताना मनावर व भाषेवर ताबा ठेवणे खूप गरजेचं आहे. अशाच काही गोष्टीमुळे प्रिय व्यक्तींशी वादविवाद होऊन आपले कदाचित नाते सुद्धा तुटू शकते. बदल होत असलेल्या वातावरणामुळे कदाचित उष्णतेमुळे आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो, आरोग्य बिघाडू शकते किंवा शारीरिक व्याधी पुन्हा उद्भवू शकते. त्याकरिता आपण आरोग्याची विशेष काळजी घ्यायची. या सप्ताहामध्ये कुठल्याही गोष्टीचा हलगर्जीपणा करू नका. एखादी गोष्ट जर आपल्याला जास्त त्रासदायक वाटते तर त्वरित डॉक्टरांचा, वैद्यांचा सल्ला घेऊन त्याच्यावर औषध उपचार नक्की करा. या सप्ताह आपल्या अधिक चांगला जाण्यासाठी किंवा आरोग्य सुधारण्यासाठी, आरोग्यात काही गोष्टी घडण्यासाठी शक्यतो आपल्याला जमलं तो होली दहनाच्या दिवशी संकल्प करा, म्हणजे देवाकडे प्रार्थना करा की बाबा हे होली माते, की जसं दुष्ट शक्तीचा विनाश होतो, जळून जातं, तसंच आपल्याला जर एखाद्या दुष्ट शक्तीचा प्रभाव झाला असेल किंवा इतर काही ग्रहांच्यामुळे आपल्याला जर तो त्रास होत असेल तो लवकरात लवकर दूर व्हावा असा संकल्प करा. एका वाटीमध्ये दूध आणि पाणी मिक्स करून त्या होली दहनाच्या वेळी अग्नी प्रज्वलित केल्यानंतर, होळी जाळल्यानंतर 3 प्रदक्षिणा काढायच्या, तेव्हा दूध आणि पाणी मिक्स करून घेऊन आपल्याला 3 प्रदक्षिणा काढायच्या आहेत. आणि ते झाल्यानंतर जर जमत असेल तर गोड कुठला तरी नैवेद्य, गोड नैवेद्य पुरणपोळीच असेल असं नाही, जर तुम्हाला जमत असेल तो गोड नैवेद्य होली दहनाला अर्पण कराच. त्याचबरोबर एखाद्या वृद्ध गरीब स्त्री, मी काय सांगतो लक्षात द्या, वृद्ध व गरीब असलेल्या स्त्रीला तो नैवेद्य आपण द्या. नक्कीच आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत किंवा शारीरिक बाधा सध्या आपल्याला वर्षभर सतत होत होता तो कमी होईल आणि आपल्याला शरीर स्वास्थ्य उत्तम लाभेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 28, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या क्रीम याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कन्या राशी, या सप्ताहात आपल्या मनाप्रमाणे आपल्या कार्यामध्ये आपल्याला प्रगती साधता येईल, परंतु त्याचबरोबर इतर काही नकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्याला त्रास देण्याचा सतत प्रयत्न करते. अशावेळी आपण संयमी व शांत राहून आलेली परिस्थिती हाताळावी, यातच आपले हित आहे. कुठल्याच गोष्टीत वादविवाद व वाटाघाटी करणे सध्या आपण टाळा. मतभेद मांडायला जाऊ नका, मतभेद त्या ठिकाणी मांडू नका, बोलू नका. सध्या बाबतीत म्हणजे सध्या त्याच बाबतीत काही ना काहीतरी गोष्टीमुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो किंवा मनाप्रमाणे आपण त्या एका गोष्टीसाठी अप्लाय कराल तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य न्याय मिळणार नाही, अशा काही गोष्टी सुद्धा घडू शकतात. प्रामाणिकपणे करत असलेल्या कामामध्ये आपल्याला कालांतराने का होईना न्याय नक्की मिळेल. या सप्ताहाच्या अखेरीस मित्रमंडळी बरोबर आपण लहान अशा सहल यात्रेचे आयोजन नियोजन कराल, त्यांच्याबरोबर फिराल, त्यामुळे थोडीशी आपल्याला मनशांती लाभेल. तर सर्वसाधारण सप्ताह आपल्यासाठी या बाबतीत असणार असा असणार आहे. तर आपल्याला काय करायचं अधिक सप्ताह चांगला जाण्यासाठी किंवा सतत जर अपवाद येत असतील किंवा काहीतरी गुप्त शत्रूंचा त्रास आपल्याला होत असेल तर आपण कर्मणी म्हणजे आपण म्हणतो धुलिवंदन असतो की नाही दुसऱ्या दिवशीची, त्यावेळी आपल्या शरीरावरचा एखादा कपडा जो आपण सतत वापरत होता तो त्या धुलिवंदनाच्या दिवशी आपल्या दाराच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर जाळायचा आहे आणि तो जाळून झाल्यानंतर ती राख पाण्यात सोडायची, इतकं करायचं आहे. हे सध्या उपाय मी सांगतोय हे ह्याच पद्धतीचे उपाय आहेत जे होलिका दहनाच्या दिवशी म्हणजे वर्षाच्या अखेरीस आपल्या कुटुंबातील किंवा आपल्या शरीरातील आपल्या गावातील कल निघून जावी याच्यासाठी त्याला कर्मणी म्हणतात किंवा धुलिवंदन म्हणतात, धूळ उडवणे म्हणतात, धुळवड म्हणतात. तर यावेळी आपल्या शरीरावरचा एक कपडा आपण सतत वर्षभर जो वापरला असेल तो कपडा तो जाळा आणि त्याची राख पाण्यामध्ये सोडा. आणि त्याचबरोबर जमत असेल तर दहनाच्या दिवशी, होली दहनाच्या दिवशी आपल्याला अंगावरून एक नारळ ओवाळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा त्या होली दहनामध्ये घालायचा आहे. हा जर उपाय केला असता आपल्याला जी शारीरिक पीडा होत आहे किंवा इतर गोष्टींचा आपल्यावरती प्रभाव वाढला असं वाटत आहे किंवा इतर काही अडचणी होत आहेत त्या दूर होतील आणि पुढील वर्ष आपल्याला सुखकारक जाईल. यासाठी हा उपाय नक्की करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 27 आणि 30, अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी या सप्ताहात सध्या बाहेरील गोष्टीपेक्षा कुटुंबातील गोष्टीकडे जास्त लक्ष देणं, म्हणजे कुटुंबाच्या गरजेसाठी म्हणतोय, म्हणजे बाहेर जास्त लक्ष देण्यापेक्षा कुटुंबातील ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हिताचे ठरेल आपल्यासाठी पुढे पण जाऊन ते. कुटुंबात होत असलेल्या घडामोडी किंवा सदस्यांचे मतपरिवर्तन किंवा वादविवाद जे सध्या चालू आहेत याकडे लक्ष द्या. आपल्याकडून त्यांच्याकरिता जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल किंवा त्यांच्या काही अडचणी कशा सोडवता येईल याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. अन्यथा ह्याच गोष्टीतून पुढे जाऊन पुढच्या काळात आपल्याला मोठे नुकसान भरपाई करावी लागू शकते किंवा मोठे नुकसान होऊ शकते. कुटुंबात शांती व समाधान लाभण्याकरिता एखाद्या धार्मिक कार्याचं आपल्या कुटुंबामध्ये आयोजन करा. एखादी सत्यनारायणाची पूजा किंवा एखादा होम वगैरे असं काही असेल किंवा वास्तुशांती घराची करायची राहिली असेल किंवा इतर काही गोष्टी कुटुंबामध्ये धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन करा. त्यामुळे काय होईल, कुटुंबामध्ये जी एखाद्या प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तयार झाली आहे, कुटुंबामध्ये सतत एकमेकांशी पटत नाही किंवा काही अडचणी होत आहेत त्या दूर सुद्धा होतील. याच्यासाठी गणहोम सुद्धा आपण उत्तमरीत्या करू शकता, तो सुद्धा जर जमत असेल करा. म्हणजे कुठलेही धार्मिक कार्य आपण कुटुंबामध्ये करा जेणेकरून घरातली निगेटिव्ह एनर्जी कमी होईल. त्याचबरोबर याचे आयोजन केल्यानंतर प्रत्येकाच्या मतांचा आदर करा.
इतरांवर केलेले उपाय किंवा इतरांना केलेली मदत सतत सतत तेच तेच बोलून दाखवू नका. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींची वाच्यता शक्यतो करायला जाऊ नका. याच्यापासून काय होतं, आपल्यालाही त्रास आणि त्यांनाही त्रास. मदत केलीच आहे आपण एखाद्याला तर आपण शांत राहा. त्या मदतीचं परतफेड त्यांच्याकडे नाही मिळालं तर ज्याने बघितलं आहे, परमेश्वराने आपण केलेली मदत बघितलं, त्याचं आपल्याला फळ नक्की मिळेल. परंतु आपण केली आहे एखाद्या व्यक्तीवरती मदत किंवा एखाद्याला उपाय, एखाद्यावरती मदत केलेली आहे, तर ती सतत सतत त्याला बोलून दाखवणं काय उपयोगाचं नाही ना, याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता या सप्ताहात कुटुंबासाठी आपण चांगलं पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण एखादी सत्यनारायणची पूजा वगैरे करू शकता किंवा एखाद्या पूजेचं आयोजन करू शकता. जर जमत असेल तर होली दहनाच्या दिवशी संकल्पपूर्वक गणेश पूजन करून संकल्पपूर्वक घरामध्येच करा. जर सार्वजनिक ठिकाणी जर हे सत्य होळी दहन होते आपल्याला तिथे पूजा करता येत नसेल तर घरामध्येच संकल्पपूर्वक गणेश पूजन करून संकल्पपूर्वक आपण काय करायचं संकल्पपूर्वक म्हणजे, तर हे देवा म्हणजे परमेश्वरा, माझ्या कुटुंबामध्ये किंवा माझ्या घरामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील किंवा ज्या काही दुष्ट प्रभावांचा आमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद होऊन कलह होत आहे किंवा एकमेकांचं पटत नाही अशा काही गोष्टी घडत आहेत, तर ते एकमत्यता यावी, एकमताने सर्वांनी घरातल्या कुटुंबातल्या लोकांनी राहावे, याच्यासाठी आमच्या कुटुंबामध्ये शांती नांदावी असं म्हणा. आणि घराच्या प्रत्येक सदस्यावरून एकच नारळ 3-3 वेळा ओवाळून 5 लवंग आणि 5 वेलची, वेलची आणि लवंग तुम्हाला याच्याबद्दल जास्त प्रभाव माहिती नाही, खूप महत्त्वाचं आहे. काय उत्तरेकडे दक्षिण भारतामध्ये प्रत्येक होमामध्ये याचा जास्त उपयोग केला जातो, त्याचं कारण निरनिराळं आहे, त्याच्यावरती आपण वेगळा स्पेशल व्हिडिओ कधीतरी करूया. पण लवंग, 5 लवंग आणि 5 वेलची आणि एक नारळ प्रत्येकाच्या अंगावरून ओवाळून तो होली दहनाच्या दिवशी होळीमध्ये घाला, नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 28 आणि 30, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे डार्क निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. वृश्चिक राशी, या सप्ताहात कुटुंबातील काही सदस्यांमुळे आपल्याला थोडासा मानसिक त्रास वाढू शकतो. त्याकरिता आपण क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरनं वाद घालणे किंवा अशा वादाला लांबवणे हे बंद करा किंवा हे असं करायला जाऊ नका. अशा वादापासून आपण लांब राहणे आपल्या हिताचे ठरेल. आपल्या निजी स्वार्थासाठी म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, हितासाठी इतर कोणाला दुखावणे किंवा इतर कोणाच्या मनाविरुद्ध सतत वागणे हे नुकसानदायी ठरू शकते. म्हणजे कुटुंबामध्ये ज्येष्ठ व्यक्ती आहे आणि त्याच्या मनाविरुद्ध आपण आपल्या स्वार्थासाठी जर वागत असाल किंवा त्यांना हर्ट होईल असं वागत असाल तर ह्याच्यापासून आपल्याला पुढे जाऊन नुकसान होऊ शकतं. या सप्ताहात काही निर्णय तात्काळ व घाई गडबडीने आपल्याला घ्यावे लागतील. अशा वेळी ते निर्णय घेताना भावनिक न होता कर्तव्याला प्राधान्य द्या आणि कर्तव्यानुसार ते निर्णय घ्या. त्यात आपल्याला थोडा मानसिक त्रास झाला तरी पुढे हितकारी ठरेल. असे निर्णय आपल्याला पुढच्या काळात अनुकूल ठरतील, आता जरी नुकसानदायी वाटले तरी. परंतु असे निर्णय घेताना आपण भावनिक होऊ नका, कर्तव्याला जास्त मान द्या. आता सतत काही गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये घडून आपल्याला जर मानसिक त्रास होत असेल तर त्याकरिता आपण या होली दहनाच्या दिवशी आपल्याला दुधाचा कुठला तरी खीर वगैरे दुधाचा नैवेद्य करायचा आहे. म्हणजे खीर करा, तांदळाची खीर वगैरे करा किंवा इतर काही गोड वस्तू करा, ती होलीमध्ये अर्पण करा. त्याचबरोबर आपल्या शरीरावरनं एक नारळ आणि 5 लवंग आणि भीमसेन कापूर असा ओवाळून घ्या. प्रार्थना करा होलिका मातेला आणि ते त्या होली दहनाच्या दिवशी त्यावेळी त्या दिवशी घाला रविवारी. आपण हे केले असता जो काय आपल्याला नकारात्मक ऊर्जेचा त्रास होतोय किंवा सतत नकारात्मक विचार आपल्याला मनात येत आहेत किंवा आपण हे करायचंच नको नको, जीव देणे किंवा निगेटिव्ह गोष्टी अशा काहीतरी आपल्याला नको, हे जीवनच नको, अशा ज्या काही गोष्टी आपल्याला वाटत असतील तर त्या थोड्या दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 28, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलरचा याचा आपण वापर करून घेऊ शकता. धनुराशी, या सप्ताहात सतत नकारात्मक गोष्टी व अघटित घटनेमुळे आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो व दुःखही आपल्याला थोडेसे या सप्ताहामध्ये सहन करावे लागू शकते. एखादे मोठे समारंभ किंवा कुठले तरी कार्य ऐनवेळी रद्द करावे लागू शकते किंवा रद्द होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचे आयोजन नियोजन करताना आपण जर करणार असेल तर दोन्ही बाजूने विचार करा. जे एखाद वेळी ते अडलं किंवा थांबलं तर काय करावं, जर झालं नाही तर काय, म्हणजे त्या ठिकाणी एक थॉट असाही ठेवा की विरोधी करणार आहोत, नाही केलं तर करायचं आहे, नाही करता आलं तर, अशा दोन्ही थॉट्सने जर आपण विचार केला आणि निर्णय घेतला तर आपल्याला थोडं नुकसान कमी होईल. मी कशा बाबतीत सांगतोय आपल्या लक्षात आलं असेल. एखाद्या ठिकाणी आपण फिरायला जाणार असाल आणि पूर्ण त्याची तयारी केली आहे, बॅग वगैरे भरून ठेवले किंवा इतर काम रद्द केलं आपण जाण्यासाठी, असा विचार केला असता एखाद वेळी समजा जाणं रद्द केलं तर पुन्हा आपण काय करायचं, बाबा ते रद्द केलेलं काम पुन्हा आपल्याला घेता येईल का किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही काम करता येईल का, अशा सगळ्या गोष्टींचा निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार करूनच आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढे त्रास होणार नाही आणि नुकसान होणार नाही. अशा प्रकारे अनुभूती आणि अशा वेळी जर काही अशा अडचणी आल्या, तुम्हाला जर वाटलं असं काहीतरी होत आहे तर अनुभवी व्यक्तींचा आपण सल्ला घ्या, अनुभवी व्यक्तीकडे बोला, त्यांचा सल्ला घ्या, त्यांचे मार्गदर्शन घ्या, आपल्याला नक्की त्याचा लाभ होईल. या सप्ताहात जी होली दहन विधी आहे म्हणजे होलिका आहे, होळी पौर्णिमा आहे, त्या दिवशी आपण शक्यतो सत्यनारायणची पूजा आपल्याला करता आली तर बघा, आणि संध्याकाळच्या दिवशी आपल्या कुटुंबाच्या लोकांना नमस्कार करून, ज्येष्ठ व्यक्ती त्यांना नमस्कार करून आपल्या घराभोवती 5 लवंग, 5 कापूर आणि 5 वेलची एका लाल कपड्यामध्ये नारळात बांधून आपल्या पूर्ण कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून ओवाळा. त्याचबरोबर एकदा घरालाही ओवाळा आणि घराच्या चौकटीलाही 5 वेळा ओवाळून ते होली दहनामध्ये घाला. निश्चित घरामध्ये जर मतभेद वाढले असतील किंवा एकमेकांचं पटत नसेल किंवा एकमेकांच्या बाबतीतल्या गोष्टी काही जरी चुकीच्या घडत असतील तर त्या दूर होतील. इतर व्यक्तींचा आपल्यावरती जर प्रभाव वाढला असेल किंवा काहीतरी दुष्ट शक्तीचा प्रभाव वाढला असेल किंवा एखादी व्यक्ती आपल्याबद्दल सतत निगेटिव्ह विचार करून आपल्याला काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांचा सुद्धा त्रास नक्की कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 27 आणि 28, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा लाल याचा आपण वापर करून घ्या.
मकर राशी, या सप्ताहात कुठलेही मोठे निर्णय किंवा मोठे काम करत असताना पटकन एखाद्यावर विश्वास ठेवू नका किंवा एखाद्याच्या भरोशावर अशी मोठी कामे करायला जाऊ नका. आधी आलेला अनुभव लक्षात घ्या व त्यानुसार आपण कामे करा. या सप्ताहात आपल्याला भरपूर मेहनत घ्यावी लागणार आहे, भरपूर मेहनत करावी लागणार आहे. असलेल्या कामाचे आधीच पूर्व नियोजन करून घ्या, संकल्प करून घ्या. त्या नियोजनाशिवाय कुठल्याही कामात आपण हात घालायला जाऊ नका किंवा ते कामाला सुरुवात करू नका. अशामुळे थोडे नुकसान होऊ शकते. आयोजन नियोजनाशिवाय कामे करू नका, नुकसान संभवते. वडीलधाऱ्या व्यक्तींचे मार्गदर्शन व आशीर्वाद आपल्याला सतत लाभतील. कामासाठी आपल्या बंधुवर्गाची आपल्याला उत्तम साथ मिळेल. आपले बंधुवर्ग, भाऊ बहीण कोणी असतील ते आपल्याला नक्की मदत करतील आणि त्यांची मदत घ्या. त्यांच्या मदतीमुळे आपली कामे पूर्ण होतील. या सप्ताहात जर काही अडचणी आपल्याला वाटत आहेत किंवा आपल्या कामामध्ये बाबा मेहनत करून सुद्धा आपल्याला यश मिळत नाही आहे, तर शक्यतो आपल्याला जमत असेल तर एक नारळ, शिवरक्षा स्तोत्र किंवा ओम नमः शिवायचा जप 11 वेळा करा. आपल्या शरीरावरून तो फिरवून घ्या, कोणाला तरी सांगा तो कसा करायला. तर तो होळी दहनाच्या दिवशी, होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी तो आपल्याला आता अग्नीमध्ये घालायचा आहे, तो नारळ अर्पण करायचा आहे. त्याआधी दूध आणि पाणी मिक्स करून घेऊन होळीला प्रदक्षिणा करायच्या आहेत, 5 प्रदक्षिणा काढायच्या आहेत. दूध पाणी मिक्स करून घ्या एका तांब्यामध्ये आणि प्रदक्षिणा ओम नमः शिवायचा जप करून प्रदक्षिणा करून घ्या. आणि ते प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तो नारळ घाला आणि पुन्हा फक्त दूध पाणी न घालता साध्या 5 प्रदक्षिणा काढा आणि प्रार्थना करा. जे काय भस्म असेल होळीचं लावून घ्या, जेणेकरून आपल्या प्रयत्न करून सुद्धा ज्या कामात अडचणी येत आहेत किंवा शनीच्या ह्याचा जो प्रभाव वाढलाय आपल्याला किंवा वाटत असेल तर तो सुद्धा कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 28 आणि 30, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात कोर्ट कचेरी किंवा न्यायालय अशा प्रकरणातून आपल्याला मनाप्रमाणे यश मिळणार नाही किंवा न्याय मिळणे थोडे कठीण जाऊ शकते. त्याकरिता जुने वाद, प्रसंग किंवा असले वाद असलेले आपण दुर्लक्ष करणे खूप हिताचे ठरेल. त्या वादांकडे लक्ष देऊ नका किंवा मुद्दाम ते वाद वाढवायला सुद्धा जाऊ नका, हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आपण आपल्या कार्यातून सुख व समाधान प्राप्त करून घेऊ शकता. हाती घेतलेले काम प्रामाणिकपणे करण्याचा आपण सतत प्रयत्न करा, प्रयत्न करत राहा. यातच आपल्याला मनाप्रमाणे आपली प्रगती साधता येईल आणि प्रगती होईल. सध्याचा काळ आपल्या प्रगतीचा आहे, प्रगती साधता येणार आहे. त्याकरिता आपल्याला मिळणाऱ्या प्रत्येक संधीचा आपण उपयोग करून घ्या. ती संधी दडवू नका. त्या संधीचा कसा विशेष प्रयत्न करून कसा लाभ घेता येईल, कसा आपण त्याचा फायदा करून घ्याल, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे आणि त्या संधीचा आपल्याला नक्की लाभ होईल आणि तो करून घ्या. आम्ही अशा बाबतीतून बाकीकडे वादविवादात लक्ष देणं किंवा कोणतरी काहीतरी बोलतंय त्याचा मानसिक त्रास करून घेणं, कोणतरी कटकारस्थाना करतोय त्याचा मानसिक त्रास करून सध्या घ्यायला जाऊ नका. आपल्या कामाकडे कॉन्सन्ट्रेशन करून आपण एकाग्रता वाढून आपली प्रगतिकारक जो करता येणार, प्रगती करण्यासाठी जो प्रयत्न करा तोच करा, इतरत्र लक्ष देऊ नका. या होळी दहनाच्या दिवशी आपल्याला एक काम करायचंय. आपल्याला जर जमत असेल तर संकल्पपूर्वक, म्हणजे संकल्पपूर्वक याचा असा आहे की खाली बसून मांडी घालून आचमन करून देशकालाचा उच्चार करून आपल्या पीडांबद्दल, आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल संकल्प करून तो संकल्प दूर व्हावा यासाठी प्रार्थना करून घेऊन होळीची पूजा जर करता आली लहान अशा, तर ती पूजा करण्याचा प्रयत्न करा. ती पूजा करून पुरणपोळीचा वगैरे काही जर गोडधोड नैवेद्य दाखवता असेल तर तो दाखवा. आपण एक असोला किंवा सोललेला नारळ आपल्या शरीरावरनं 11 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. 11 वेळा ओवाळून घेऊन तो होलीमध्ये अर्पण करायचा आहे, होली दहनामध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर त्याचं जे भस्म आहे ते आपल्या कपाळाला लावायचं आहे. असं जर केले असता जी काही पीडा सध्या शारीरिक पीडा जी सतत होत आहे ती कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 28 आणि 30, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. मीन राशी, या सप्ताहात आपण आधी केलेल्या चांगल्या गुंतवणुकीचा आपल्याला आता लाभ घेता येईल, लाभ होईल. एखाद्या आळशी वृत्तीमुळे, स्वभावामुळे, आळशी स्वभावामुळे हातातील काम सुद्धा कदाचित बिघडू शकते. त्याकरिता आळस टाळा आणि नवीन कामाची जबाबदारी आपण जे स्वतःहून स्वीकारली आहे त्याच्या मागे लागा आणि ते काम कसे पूर्ण होतील याकडे आपण प्रयत्न करा. आपल्याला यश नक्की संपादन करता येईल. मित्रमैत्रिणीबरोबर केलेला वाद विवाद मानसिक क्लेश देणारा ठरू शकतो किंवा मानसिक त्रास होऊ शकतो. त्याकरिता घडलेल्या गोष्टी विसरून नवीन मार्गाचा उपयोग करून नवीन कार्य सुरू करा किंवा नवीन मार्ग म्हणजे नवीन पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा. काही जुन्या सवयी असतील त्या सोडून देण्याचा प्रयत्न करा आणि मित्रांशी शक्यतो वादविवाद करायला जाऊ नका, कारण ह्या मित्रांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा हातभार आहे आपल्याला अडचणीच्या काळात सोडवण्यासाठी. म्हणजे अशा मित्रांना आपण दुरावू नका. काही गोष्टी विसरून जाणे खूप गरजेचे आहे आणि नवीन मार्गाचा उपयोग करून लाभ घ्यावा हेच सध्या आपल्या हिताचे आहे. भावनेपेक्षा आपण कर्तृत्वाला जास्त प्राधान्य द्या. एखादा निर्णय घेत असताना जर भावनिक होऊ नका, कर्तव्याला जास्त प्राधान्य द्या आणि त्यानुसार आपण कामे करा. या सप्ताहात येणारा जी म्हणजे उद्याच जी 24 तारखेला रविवारी होळी पौर्णिमा आहे, त्या दिवशी जर जमत असेल तर आपण पौर्णिमेच्या दिवशी मारुतीच्या देवळात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करा, 21 प्रदक्षिणा काढा, तुपाचा दिवा लावा. त्यानंतर होळी दहनामध्ये आपल्या अंगावरनं एखादा नारळ 3 वेळा ओवाळून प्रार्थना करून तो होळी दहनामध्ये घाला. त्याचं जे भस्म आहे ते कपाळाला लावून घ्या. असे केले असता भरपूर शारीरिक त्रास, मानसिक क्लेश जो आहे तो त्रास दूर होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 25 आणि 30, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा शेंदुरी याचा आपण नक्की लाभ करून घ्या. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. काय आहे अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी राशीनुसार, साप्ताहिक राशीनुसार, दैनिक राशीनुसार सुद्धा मी आपल्याला एखादे चांगले उपाय सुचवत राहील. आपले जे सण व्रत वैकल्य आहेत यानुसार आपण करायची उपासना सुद्धा आपल्याला कळेल आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. जर हे आपले चॅनल आपल्याला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि आपल्यालाही त्याचा लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.